सिंधुर जिल्ह्यातील रेल्वे सुशोभीकरणासाठी परवा तीन स्टेशनाची भूमिपूज उद्घाटने झाले त्यात कणकवलीची रेल्वे स्टेशनचं उद्घाटन झालं आणि त्या उद्घाटनात जवळजवळ रेल्वे स्टेशनची मंजुरी चार कोटीची आणि त्या चार कोटी आता नऊ कोटीपर्यंत गेल्याची माहिती आमच्याकडे मिळाली जे एक रेल्वे स्टेशनला नऊ कोटी खर्च करू शकतात पण वरचं जे असलेली आमची सर्वांची विरोधकांची मागणी होती की जे ग्रामस्थ पावसात भिजत स्टेशनवरती रेल्वे पकडतात त्यांच्यावरती छप्पर घ्यावं पण ते न करता एक कार्यकारिणी जिल्ह्यातल्या सर्व लोकप्रतिनिधींना नासवतो आहे हे दिसत आहे कारण आज त्या ठिकाणी जे लावलेले गवारेडा आणि जे काही चित्र लावलेली आहेत ते चित्र कोणत्याही डी एस आरमध्ये नाही आहेत त्याला खास मंजुरी घ्यावी लागते ती मंजुरी न घेता <ination> ले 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 ते डीएसआर त्या ठिकाणी लावलेले आहेत ते तिथे लावले आहे तो पण गवारे शेफ्टी कालच तुटलेली आहे किती वर्ष त्याची गवारेणा आणि बाकी जे राहतील हा आधी संशोधनाचा भाग आहे हे जे पैसे आलेले आहेत ते वीस एकोणसाठ मधून लेखा शिक्षकांमधून आलेल्या आहेत बिल्डिंग रिपेअरिंग साठी आलेले आहेत या असलेल्या पूर्ण मंजुरीमध्ये शौचालय रोड बीड अशा प्रकारची मागणी आहे दिलेल्या शासनाने मंजुरी दिली आहे त्यात पण शौचालय विचार न करता फक्त त्या ठिकाणी केलेला आहे जो झेंडा लावलेला आहे जो शंभर फुटी झेंडा लावला आहे शंभर झेंड्याला तिरंगी झेंड्याची आचारसंहिता आहे त्या आचारसंहिता असल्यामुळे असा शंभर फुटीचा झेंडा असेल तर शासनाकडे त्याची नोंद असली पाहिजे ती नोंद पण अजून केली की नाही ही माहितीच्या अधिकार मी माहिती मागितलेली आहे म्हणजे मनमानी कारभार करून जवळजवळ अकरा कोटी ह्या चार स्टेशनला आले त्यातलं पुढाचं स्टेशन राहिलं तेवीस कोटीचा आकडा परवा पालकमंत्र्यांनी कुठेतरी जाहीर केला की या स्टेशन तेवीस कोटीची आम्ही केली म्हणजे शासनाच्या मंजुरीत मंजुरी, मंजुरी दिलेली आहे ती अठ्ठेचाळीस कोटीला आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या तीन स्टेशनला ती त्या स्टेशनला जवळजवळ तेवीस कोटीची मंजुरी देतात आत्ताही अशी माहिती मिळाली की पर्यटनातून अजून तीन कोटी या स्टेशनला देण्याचा भाग घातला आहे म्हणजे कणकवलीचे अंता जे काय करतात ते पालकमंत्र्यांना चालतं आणि ज्याप्रमाणे अन्य विरोधी बोलत बोलताय की प्रत्येक एस्टिमेट आणि प्रत्येक कामाचे अगदी चाळीस टक्क्यापासून पन्नास टक्क्यापासून अतिरिक्त पैसे घेतले जातात त्याचप्रमाणे सिंधूरत्न योजनेतून आज जिल्ह्यातल्या अनेक ठिकाणी मोठमोठे बोर्ड लावलेले आहेत ते बोर्ड ड्रायव्हर स्कॅन करणार की गुगलवर जाणार आज गुगल हा नॅशनलचा असलेला मॅप असलेला गुगल आहे आणि हे रेल्वे स्टेशन जे दोन कोटी रुपये खर्च करून सिंधूरत्नातून ती योजना करण्याचा भाग काढल्या किती पैसे खालेत आणि किती पैसे गेलेत आणि कोणाला दिलेत ही आता चौकशी होण्यासाठी झाली पाहिजे हे निवृत्त झाले तरी यांना वाटायचे मी निवृत्त झाले मला कोण विचारणार नाही पण तत्पूर्वी सत्ता बदले त्यावेळी मात्र जाता जाता काय करावं लागेल ते त्यांना कळेल सर्वच या ठिकाणची असलेली एस्टिमेट ही फुगवलेली आहे मग तो आचरा रस्ता असून दे आचरा रस्तामध्ये तर मनमानी कारभार चालला अनेक ठिकाणी अपघात होत आहेत अनेक ठिकाणी काय होत आहेत त्याच्यावरती कार्यक्रम बघत नाही आठ कोटीचा कणकोलीमध्ये केलेला ब्रिज हा ब्रिज धबधबे काय केले आणि काय केले ते कौतुक केलं पण भविष्यात हे धबधबे चालू राहतील का हा ब्रिज जो केला आहे त्याची एस्टिमेट किती झालं आहे हे सर्व त्याप्रमाणे पंतप्रधानांच्या वेळी झालेली हॅलिपॅड अडीच कोटीची हॅलिपॅड आणि किल्ल्याला शिवाजी पुत्राला केलेले खर्च ह्या खर्चामध्ये तमाम पैसा खालेला आहे आणि तमाम पैसा एक तर पालकमंत्र्यांनी दिलेला आहे इकडच्या लोकप्रतियांनी दिलेला आहे आणि शासन अशा पद्धतीने लोकांना अशा निधी दिल्याचं दाखवत आहेत पण प्रत्यक्षात शासनाच्या जा मंजुरीपेक्षा जास्त निधी घेऊन त्या ठिकाणी कोणाची अद्याप मंजुरी आलेली दिसत नाही आहे आणि एखादा गवारेडा किंवा अन्य जी चित्रं लावलेली आहेत त्या चित्र डी एस आरमध्ये नसल्यामुळे डी एस आर ची प त्याला परवानगी घ्यावी लागेल मान्यता घ्यावी लागेल ती मान्यता घेतलेली नाही या झेंड्यावरती पण एकशे वीस फूट उंच झालं असल्यामुळे त्याला वरती एक लाईट लावावी लागते बिग बिगची ती पण लाईट लावली गेलेली नाही म्हणजे मनमानी कारभाराने मनमानी जर होत आहे त्या कारभाराविरुद्ध आम्ही त्यांनी बोलतोय आणि पालकमंत्री त्याला पाठीशी आहेत हे आणि सर्व पालकमंत्र्यांमुळे अधीक्षक अभियंता मुख्य अभियंता हे पण त्याला पाठीशी आहेत तो एकमेव जिल्ह्यातला आणि कोकणातला लाडका कार्यर अभियंता पालकमंत्र्यांना मिळालेला आहे त्यांनी सर्व तिच्या ह्याच्या असते हे बोर्ड लावले आहेत स्कॅनिंग की तुमका त्या ठिकाणी पर्यटन सेवाने जाणारचे स्कॅनिंग केलेले बोर्ड लावले पण गुगल वरून टाकल्यानंतर आपली जिल्ह्यातली सर्व सर्व पर्यटन स्थळ गुगलला ऍक्सेप्ट करत मग गुगल मध्ये असताना तुमची का लावायची गरज का हे बोर्ड लावून तुम्ही काय काय असं निष्पन्न केला उलट पर्यटन स्थळाकडे जाणारे बोर्ड केला असताच तर ते एखाद्या वेळी सर्वसामान्य नागरिकांना मोठ्या दिसले असते ते ते बोर्ड होती ड्रायव्हर ते स्कॅन करणार की गाडी चालवणार म्हणजे तिकडे पण वायफळ खर्च हा जेवढं वायफळ खर्च करून येत तेवढं वायफळ खर्च कार्यकर्ते यांना करत होतं कार्यकर्ते यांना जे आता मी माहिती घेऊन जॉब नंबर म्हणून कोणाची आता दोन हजार चौदा पंधरा झालेली पिढी नंतर कोणाची नळ पंधर बदलणे कोणाचा या बदलणे कोणाची रंगरंगोटी करणे ही अशा पद्धतीने जवळजवळ सात आठ कोटीची कामं केली जॉब नंबर त्याच्यावर स्वतःच्या जवान मधून सात ते आठ कोटीची कामं केल्या हे कामं जी केलेली आहेत त्यात बिचारी सिंधुदुर्ग जिल्ह्यातले आणि ह्या उद्या ठेकेदार उद्या आपली भिके काढणार पण ह्या या एवढ्या मोठ्या रकमेची अतिरिक्त मान्यता देऊन शासनाने अटेच्या सुटी दिल्याने मान्यता या आणि यांचं ह्या जिल्ह्यातलं ते सुटीवर जातं म्हणजे काय लेखाशीर अमोर हे लेखाशीर्षक इमारत रिपेअरिंग करता वापरू शासकीय विमान बांधणे त्यासाठी बांधूच म्हणजे कशा पद्धतीने निधी खर्च करतो वाट लावत आणि परत या निधी बाबत कार्यकर्त्यांनी आतापर्यंत जेवढे जेवढे आरटीआय टाकले त्या त्या आयची माहिती दिलेली नाही जे लकोटे नंबर एक मागितले ठेकेदार त्या कामा लायक ला, आक आहे ती माहिती मागितली तर ती माहिती देत नाहीत कार्यकर्त्यांना आणि मग आपल्यापर्यंत किंवा राज्याची सगळे अपील केलेली आहे त्या अपिला त्या कळतील राज्यात तो, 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 तो माहिती पत्र दिलेलं असा की निवृत्त होण्यापुढे माझी तारीख लावा रेल्वेची कामं वरचा करण्यासाठी का प्रयत्न करत नाही तर रेल्वेच्या प्रिमायसिसमध्ये रेल्वेच्या स्टेशनवरती कोणत्याही प्रकारचं काम करायचं असेल तर तो पैसे <laughs> पाहिजे तो निधी रेल्वेकडे वर्ग होणार रेल्वेकडे वर्ग झाला की यांना मुलीला खाता येणार नाही यासाठी त्यांना रेल्वेकडचं वरचं काम करायचं नाहीये पण या सर्व कामांमध्ये जेवढा मुलीला खाता येईल तेवढा मुलीदा खायचा आहे आज एवढंच नाही तर प्रत्यक्ष असलेल्या रेकॉर्डवर ठेकेदार कोण पनवेलचा आणि आता सत्कार कोणाचा केला तर सरचा म्हणजे हे सब कॉन्ट्रॅक्ट हे नेमतात हे आता ह्याच्यातून सिद्ध झालं म्हणजे सब कॉन्ट्रॅक्ट देण्याची जी प्रक्रिया सुरू झालेली आहे कोणाचे एखाद्या नावाने ठेका द्यायचा पनवेलचे ठेकेदार तिथून ते तीन ठेकेदार इथे आणले शिंदे जिल्ह्यात रेल्वे स्थानकासाठी आणि त्यातलं एक रेल्वे स्थानकसरला सरचा सत्कार केला रेकॉर्ड आणि हे असलेल्या बांधकाम मंत्री त्याला सपोर्ट करतोय म्हणजे अशा सब कॉन्ट्रॅक्ट द्यायला बांधकाम मंत्र्याकडे तीन आणि चार कुटीचे सब कॉन्ट्रॅक्ट देऊन बांधकाम मंत्री त्या असलेल्या सब कॉन्ट्रॅक्टचा सत्कार करतात याचा अर्थ अजून मंडळाकडे असा कोकण रेल्वेचे प्लॅटफॉर्म जे वरती बांधण्याकरता नारायण यांनी आपल्या भाषणात सांगितले की माझ्याकडे प्रस्ताव द्या मी मंजूर करून आणतो वास्तविक पाहता कार्यकारी अभियंता किंवा मुख्य अभियंता नाही रेल्वे जो सुधारणा करताना दोन्ही विषय एकत्र घेतले असते तर ते दोन्ही विषयाचा एकत्र करार झालो असतो आज त्यांचा करार झालेला स्टेशनला दुरुस्ती करण्याची तो दोन्ही करार एकत्र झाला असता पण यांनी वरचा केल्यानंतर ते पैसे रेल्वेकडे जमा करू लागतं म्हणून यांनी ते रेल्वेकडे जमा केलेलं आहे रेल्वेकडे जमा करून ते रेल्वे आपल्या डिझाईन प्रमाणे आपल्या नॉर्म प्रमाणे काम करतो नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाइव चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा